नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आजची भटकंती खास असणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज आपण आलो आहे बाळे या गावी. पंढरपूरपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर बाळे एक गाव आहे. तर मित्रांनो, आपण कमानीमधून आत प्रवेश केलेला आहे आणि पौराणिक Nagnath Mandir पाहण्यासाठी चाललो आहे. हे पहा, ही साईडला एक वारुळ आहे आणि वारुळाला भक्त भाविक लोक अ, दूध घालत आहे वारुळामध्ये. हे पहा, आणि वारुळाची पूजा सुद्धा करत आहेत. हे बघा मित्रांनो, महिला मंडळी वारुळाला दुधाचा नैवेद्य दाखवत आहेत. हे वारुळ मंदिराकडे जात असताना उजव्या साईडला आहे. आपण मंदिराच्या दिशेने जाऊया आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पौराणिक नागनाथांचं मंदिर दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पौराणिक मंदिर दाखवणार आहे आणि दुसरा एक व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे की या गावाचं नाव वडवळ का पडलं, काय रहस्यमय अ, गोष्टी आहेत आणि काय पौराणिक वास्तू आहे त्या आपण दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. तर आपण आज वडवळ या गावी आलो आहे. हे गाव पंढरपूरपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि इथं एक मोठं Nagnath Mandir आहे, ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून आज दाखवणार आहे. पाहू शकता हे मंदिर. चला आपण ह्या मंदिराचा पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवणार आहे. पहा मित्रांनो, इथून दर्शन लाईन आहे, पूर्ण अशी दर्शन लाईन इथून लागते आणि आपण इथून आतमध्ये असं, अ, दर्शनाला भाविक लोक जातात. हे Nagnath Mandir वडवळमध्ये आहे आणि प्रसिद्ध Nagnath Mandir आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आपल्याला समजेल खूप पौराणिक मंदिर आहे हे. पाहू शकता, हे पहा.
मंदिराच्या डाव्या साईडला हा सभा मंडप आहे आणि इथून सुद्धा एक छोटीशी एंट्री आहे बाहेर पडण्याची. हे पहा, इथून बाहेर पडण्याची एंट्री आहे. पहा, पूर्ण असं पौराणिक मंदिर आहे. आपण सध्याला मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. खूप जुन्या पद्धतीत बांधलेलं हे मंदिर पाहू शकता. तर दादा, अं, हे Nagnath Mandir आहे. या नागनाथ मंदिराविषयी तुम्हाला ऐतिहासिक किंवा पौराणिक काय माहिती माहित आहे का?
तिथं म्हणजे पहिल्यांदा मोहोळ हे, मोहोळमध्ये होते ते राहायला. तिथल्या लोकांनी ना- शंकराचा अवतार आहे, शंकरामध्ये Nagnath Mandir, नागनाथ मोहोळ होते.
कोण? हा,
मग त्यांनी तिथं म्हणजे अं, लोकांनी जास्त त्यांचा त्रास दिला. त्यांना त्रास दिल्याबद्दल मग त्यांनी तिथनं गाव सोड, मोहोळ तालुका तिथनं सोडला. तिथनं समोर येतं चालत चालत येतं ते आधी सगळं जंगल होतं. जंगल असल्यामुळे इथं सगळे झाडे झुडपं सगळं ते होतं. तिथं आल्यावर तिथं थांबलेले नागचीच मोठं आहे इथं, पलीकडे नागचीच आहे तिथं. तिथनं मग त्यांनी तिथनं मागं वळून बघितलं, तिथं त्यांनी स्थान केलं. तिथं स्थान केल्याबद्दल तिथे एक पालखीचा विसावा म्हणून तिथं हे करतात. तिथनं मग समोर आले चालत, समोर आल्यानंतर चालत आल्यानंतर वडाच्या झाडाची फांदी पडलेली दिसली त्यांना. मग त्यांनी वडाच्या झाडाची फांदी त्यांनी तिथे लावली. मग त्याच्यामुळे त्या वड्या झाडाच्या वड्याच्या झाडामुळं या गावाचं नाव वडवळ असं पडलंय.
कुठं पडली होती वडाची फांदी?
साईडला जिथं पडलेली ते वृक्ष याच गावात आहे.
याच गावात.
अजून ते वृक्ष बी आहे तिथं, वृक्ष बी आहे असं त्या
तर दादांचं म्हणणं असं आहे की अं, या गावातील एक वडाचं झाड मोठं होतं आणि त्याची फांदी एक ऑटोमॅटिक खाली पडली होती. तेव्हापासून हा तेव्हापासून ह्या गावाचं नाव वडवळ पडलं.
वाळलेलं झाड.
चला आपल्याला थोडं मंदिर दाखव. पाहू शकता इथं एक शिवलिंग आहे आणि नंदी सुद्धा आहे. खूप पौराणिक मंदिर आहे श्री Nagnath Mandir वडवळ. ही श्री एकलिंग तेली जीवन समाधी, तर त्यांची ही जीवन समाधी आहे. पाहू शकता पूर्ण असं मंदिर दगडी बांधकाम आहे. पहा साईडला असं अं, तिन्ही बाजूनी सभा मंडप आहे आणि दर्शनाची वेळ पहाटे चार ते रात्री दहा वाजेपर्यंत दिलेली आहे.
कुठं आता
यात्रे दिवशी.
पाहू शकता हे गणमठ आहे. पहा, हे नागनाथांची मूर्ती आहे आणि समोर त्यांचे पादुका आहेत. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर श्री देवी मंदिर आहे. पाहू शकता इथे साल सुद्धा लिहिलेला आहे एकोणीसशे सत्याहत्तर. तर कदाचित हे मंदिर असेल. पूर्ण असं हे पण मंदिर असं छोटस मंदिर आहे आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे. पहा, पाहूया आपण आतमध्ये वरच्या साईडला छोटीशी गणेश मूर्ती आहे आणि पाहू शकता देवीची मूर्ती. जत तालुक्यातील गुड्डापूर गावातील ही देवी आहे. तर या देवींना श्री नागनाथांची बहीण म्हणतात. पाहू शकता पाहू शकता मंदिरात मध्ये असे फोटो फ्रेम बसवलेले आहेत. या फोटो फ्रेम द्वारे भक्तांना पूर्ण अशी माहिती मिळून जाते. पूर्ण असं एक लाईन अशी फोटो फ्रेम बसवलेले आहे. पाहू शकता हे श्री दत्त मंदिर आहे. पहा, दत्त महाराजांची मूर्ती आहे. श्री गणरायाची मूर्ती सुद्धा आहे. शिवलिंग आहेत आणि पूर्ण संपूर्ण असे देवांच्या मूर्ती आहेत. आणि मंदिराच्या मागच्या साईडला सुद्धा असा सभा मंडप आहे. तिथे नारळ फोडण्याची जागा आहे. पाहू शकता ही भिंत आहे, देवाच्या पाठीमागे आहे आणि या भिंतीला कॉइन असं चिटकवतात आणि मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी देवाला साकडं घालतात. आणि हा जर कॉइन चिटकला तर मनातली इच्छा पूर्ण होते. हीच ती जागा. पहा, तर भक्त लोक असं कॉइन चिटकवतात आणि कॉइन चिटकला तर मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होते. हे पहा, हे बाहेर जाण्याचा मार्ग आहे, छोटासा दरवाजा आहे. तर आपण या गावातील एक दोन रहस्यमय ठिकाण दाखवणार आहे. शकता हे अन्नछत्र आहे. मंदिराच्या डाव्या साईडलाच हे असं अन्नछत्र आहे.
अशी पाणी पिण्याची सुद्धा अशी व्यवस्था केलेली आहे. पाहू शकता, हे असं मंदिर समितीचं अन्नछत्र आहे. पहा, इथेच प्रसाद बनवला जातो. पूर्ण असं मंदिर समितीचं अन्नछत्र आहे. मंदिराच्या उजव्या साईडला ही अशी डिकमल आहे आणि डाव्या साईडला सुद्धा डिकमळ अशी आहे.